नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या सर्वांच्या पाठबळामुळे, प्रोत्साहनामुळे हा आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलसाठीचा 1000वा व्हिडिओ आहे. मी 12 फेब्रुवारी 2024 रोजी माझा नातू अर्जुन योगिता स्वप्नील शिंदे यानं, बाबा तुम्ही यूट्यूब चॅनल करा आणि तुम्हाला जे काही माहिती द्यायची ती त्यातून देत चला. आणि तो खऱ्या अर्थानं माझ्या या यूट्यूब चॅनलचा टेक्निकल ॲडवायझर पण आहे. वयाच्या 10-11 वर्षाचाच तो आहे, मात्र या मोबाईलमधले अनेक तंत्र त्याला अवगत आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं ह्या आपल्या अण्णा यूट्यूबचं श्रेय मी त्याला देतो. त्याच्यामुळं माझा आणि तुमचा दररोज संवाद घडत असतो. मी माझ्या परीनं योग्य अशी समाजहिताला बाधा न आणणारी अशीच माहिती आणि घडलेल्या घटनांच्या मागं आणि पुढं नेमकं काय हे याचं सांगण्याचा प्रयत्न करत आलो आहे. असो, आपलं सगळ्यांचं असंच प्रेम, सद्भावना आणि आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलला पाहणं, लाईक करणं, त्यात काय आवडलं किंवा काय आवडलं नाही हे पण स्पष्टपणे नमूद करत चला. असो, जिल्ह्यातील गोरगरिबांचे नेते, जनतेचे कैवारी असा ज्यांचा सतत ते हयात असताना उल्लेख केला जात होता आणि आता त्यांची हत्या, निर्घृण हत्या झाली, त्यालाही 19 वर्षाचा काळ लोटत आला आहे. तरीही त्यांची आठवण जिल्ह्यातील अनेकांना सतत अधूनमधून का होईना पण सतत येत असते, हेच दिसतंय. अशा पवनराजे उर्फ भूपालसिंह संताजीराव राजे निंबाळकर यांचा 19 फेब्रुवारी हा जन्मदिवस आहे आणि त्यांच्या आठवणी कायम राहाव्या यासाठी आणि त्यांचा जो स्वभाव होता की गुणग्राहकता त्यांच्यात होती, त्या ह्याच्या नुसार गेल्या 2 वर्षापूर्वी पवनराजे स्मृती गुणगौरव पुरस्काराची कल्पना प्रत्यक्षात आम्ही आणण्यास सुरुवात केलेली आहे. पहिल्या गुणगौरव पुरस्कारासाठी कृषी क्षेत्रातील रुटीन सोडून वेगळ्या मार्गा हे करणाऱ्या शेतकऱ्यांचा आपण गुणगौरव केला आणि यांना प्रकाश झोतात आणणाऱ्या पत्रकारांचाही त्यावेळेस गुणगौरव केला होता. त्यातील शेतकरी जागजीचे सावंत असो, खामकरवाडीचे रेशीम उत्पादनात अग्रेसर असलेली हे असो, हे त्यांचा आम्ही 2 वर्षापूर्वी गुणगौरव पुरस्कार देऊन गौरव केला. आजही त्यांचं काम तसंच त्याच जोमाने ते करत आहेत. हे पाहिल्यानंतर आपण आपल्या माध्यमातून योग्य माणसाला योग्य गुणग्राहक अशा <clears throat> नेत्याच्या नावानं गुणगौरव पुरस्कार दिल्याचं समाधान. गेल्या वर्षी आम्ही शैक्षणिक ह्याच्यात साठी गुणगौरव पुरस्कार जाहीर केला होता. त्यातही जे शिक्षक नेहमीचं तेच ते शिक्षण विद्यार्थ्याला देण्यापेक्षा वेगळं असं शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्याचे कलागुण त्याचं हे वाढावं यासाठी प्रयत्न करणाऱ्या 6 शिक्षक आणि या शिक्षक बांधवांना प्रकाश झोतात आणणाऱ्या पत्रकाराचा सत्कार केला, गुणगौरव पुरस्कार देऊन सत्कार केला. त्यातील संजय कोथळीकर असतील, कोठावळे असतील, त्यानंतर <clears throat> गजाला सय्यद मॅडम असतील, हे सर्व त्यांच्या ह्याच्यातून कार्यात आजही आपलं वेगळेपण दाखवून देत असल्याचं दिसतंय. आणि मग हे सर्व पाहून कैलासवासी पवनराजे स्मृती गुणगौरव पुरस्कार समितीला आनंद मिळतो आणि पुढील नवीन क्षेत्रातील लोकांचा शोध घेऊन त्यांचा गुणगौरव करण्यासाठी बळ पण मिळतं. यंदा 2025चा कैलासवासी पवनराजे स्मृती गुणगौरव पुरस्कार हा सहकार आणि बँकिंग क्षेत्रात तेच ते नाही तर वेगळेपणानं काम करणाऱ्या यांच्यासाठी आम्ही जाहीर केलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही 6 जणांची निवड करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि येत्या 19 फेब्रुवारीला या <clears throat> गुणगौरव पुरस्काराचं वितरण धाराशिव शहरात करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपल्याही जवळपास किंवा स्वतः तुम्हीच जर वेगळं सहकार आणि बँकिंगमध्ये वेगळेपणानं काम करत असाल तर कृपया आपण माझा भ्रमणध्वनी क्रमांक 9172642402 या क्रमांकावर व्हॉट्सअपवर आपली माहिती पाठवा. त्या माहितीचंही मग पुरस्कार निवड कुणाला द्यायचं यासाठी आम्हाला मदत होईल. असो. कळंब येथील रहिवासी राजेंद्र आबा मुंडे, जे की सिद्धेश्वर सहकारी बँक लातूरचे गेल्या 15 वर्ष झाली संचालक आहेत. नरसिंह सहकारी साखर कारखान्याचे ते बराच काळ व्हाईस चेअरमन होते. कळंब शहरात विविध कार्यक्रमांसाठी ते पुढे असतात आणि अनेकांना मदतीचाही हात देतात. अशा राजेंद्र आबा मुंडे यांना उमरगा येथील बसव बहुउद्देशीय संस्थेतर्फे नुकताच बसव गौरव पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचं <clears throat> कार्यक्रम उमरगात पार पडला. माजी मंत्री बसवराज पाटील, लिंगायत समाजाचे गुरु यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमाला असंख्य लोकांचा सहभाग होती. याच कार्यक्रमात धाराशिव शहरातील युवा नेतृत्व अक्षय ढोबळे यांनाही बसव गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. एकंदरीत या दोघांनाही हा गुणगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल त्यांचं अभिनंदन करते आणि या गुणगौरव पुरस्काराच्या माध्यमातून किंवा या पुरस्कारामुळं हे दोघंही समाजकार्य आणखी जोमाने पुढे चालवतील हीच अपेक्षा व्यक्त करतो. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.